आज धर्मदायच्या पेपरमध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स आले ते आपण आता इथे लगेच बघणार आहोत, म्हणजे सेकंड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना पण फायदा होईल. सेकंड शिफ्टच्या जर वर्गात गेले असतील तर कमीत कमी थर्ड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना होईल फायदा. असा नसतो की हेच क्वेश्चन्स येतील, पण ॲनालिसिस महत्त्वाचं आहे. ॲनालिसिस करणार आहोत आपण. सगळ्यात आधी जी एस जी केपासून सुरुवात करू. सगळ्यात मोठा प्रहार फर्स्ट शिफ्टच्या विद्यार्थ्यांसोबत झाला की त्यांना अनएक्सपेक्टेड विज्ञानवरती पाच क्वेश्चन बघायला मिळाले. आधी त्यांनी थोडी हिंट दिली होती पहिल्या पहिल्या दिवशीच्या पेपरमध्ये, त्या दोन शिफ्ट्समध्ये, की इंग्लिश विज्ञानावरती त्यांनी एक एक क्वेश्चन विचारला होता. एकदा पाण्याचा होता वगैरे, एच टू ओ वगैरे, मिररवरती मागच्या वेळेस पण क्वेश्चन होता. यावेळेस डायरेक्ट पाच क्वेश्चन आले. पहिला क्वेश्चन होता न्यूटनच्या लॉबद्दल. आता मॅम आम्ही न्यूटनचे लॉ आणि प्रत्येक लॉचं डिस्क्रिप्शन करून जाऊ का? नाही. वर वर न्यूटनचे तीन लॉ आणि त्याची डेफिनेशन काय आहे, डेफिनेशन नाही, त्याचं ठळक माहिती काय आहे तेवढीच एकदा वाचा. पहिल्या लॉमध्ये काय दिलेलं आहे, दुसऱ्या लॉमध्ये काय दिले, तिसऱ्या लॉमध्ये काय दिलेलं आहे. ओके, आता फिजिक्सवरती तुम्हाला क्वेश्चन्स बघायला मिळाले होते. फिजिक्ससाठी तुम्हाला फोर्सबद्दल काही क्वेश्चन होता, तर प्लीज तुम्ही ह्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा. महाराष्ट्र स्टेट बोर्ड विज्ञान म्हणून जी प्लेलिस्ट आहे तिथे पटपट पटपट मी दहा पंधरा मिनिटांमध्ये बरेच पूर्ण व्हिडिओज घेतलेले आहेत. हे सगळे सहावी सातवी आठवीच्या पुस्तकातले क्वेश्चन्स होते. ठीक आहे, तर तुम्ही एकदा प्लेलिस्टमध्ये जा आणि तिथे बघून घ्या. इंग्लिश मीडियम असाल तर इंग्लिशचे वेगळे व्हिडिओ आहे, मराठी मीडियम असाल तर मराठी विज्ञान वेगळं शिकवलेलं आहे. आता सायन्सवरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो, प्लीज प्लीज सायन्स करून जा, डीप नाही, वरवर अभ्यास पाहिजे आहे. त्यानंतर मिरर इमेजवरती आला होता, इमेज होता तो क्वेश्चन की इमेजचं रिफ्लेक्शन काय होईल बाबा, आणि त्या प्रकारे तो क्वेश्चन होता. हे खूप महत्त्वाचं आहे. सहावीच्या पहिल्याच धड्यामध्ये बायोटिक अबायोटिक सजीव सृष्टी वरती क्वेश्चन्स आपल्याला किंवा धडा बघायला मिळतो आणि त्याच्यावरती टी सी एसमध्ये पण आज तुम्हाला धर्मदायमध्ये क्वेश्चन्स आले होते. तर पुन्हा सांगत आहे, छोटे व्हिडिओ आहे, प्लीज तेवढे व्हिडिओ बघून घ्या. पुढे जॉग्रफीवरती वळू. जॉग्रफीवरती तीन क्वेश्चन आले. नदी प्रणालीवरती एकही क्वेश्चन नव्हता आज. आज क्वेश्चन्स होते की ब्लॅक सॉईल. आता ब्लॅक सॉईल कसं काय आली? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे कशाशी निगडीत आहे ही मृदा? काळी मृदावरती क्वेश्चन आला होता, महाराष्ट्र रिलेटेड आहे. ठीक आहे, इंडियन जॉग्रफी नाही आहे ही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काळी मृदा आहे, सगळ्यात जास्त आपण कापूस पेरतो तिच्यावरती आणि कोणतं पीक घेतलं जातं याच्या प्रकारे क्वेश्चन होता. तुम्ही काय अभ्यास करणार आहात आता? सगळ्या महाराष्ट्रातल्या मृदा पाठ करून जा. कोकणामध्ये वेगळी मृदा आहे, इकडे आपल्या मराठवाडा रिजनमध्ये वगैरे पुण्यामध्ये वेगळी मृदा आहे. तर ह्या सगळ्या मृदा त्यावरती आपण कोणतं पीक घेतो, कोणत्या जिल्ह्यात कोणतं पीक घेतात, प्रत्येक जिल्हे नाही करायचे आहे, जेवढी मृदा आहे तिथे आपण ठळक प्रमाणे कोणती पिकं घेतो हे तुम्हाला इथे अभ्यास करायचा आहे. मृदांवरती क्वेश्चन येईल. आज नदीवर आला नाहीये म्हणजे पुढच्या शिफ्ट्सला येणार नाही का? चुकीचं आहे. नद्यांवरती पण क्वेश्चन येईल. नद्या करा, मृदा करा, त्यानंतर पर्वतरांगा करा. पर्वतरांगांवरती पहिल्या शिफ्टमध्ये म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याला क्वेश्चन्स बघायला मिळाले होते.
पुढे क्वेश्चन आला होता सांबार लेक. सांबार लेकचं लोकेशन वगैरे नव्हतं विचारलं त्यांनी, पण विचारलं होतं की इथलं जे पाणी आहे ते कशामुळे खारं होत आहे. थोडासा ॲनालिटिकल क्वेश्चन होता, डीप एम पी एस सी लेवलचा क्वेश्चन आपण याला म्हणू शकतो. मला ऑप्शन्स नाही माहिती, फक्त क्वेश्चन ऐकून मला वाटलं की बाबा हा क्वेश्चन थोडा टफ आहे. जर ऑप्शन सोपे असतील की बाबा खूप जास्त उन्हाचा प्रकोप होत आहे, क्लायमेट चेंज होत आहे म्हणून होऊ लागलं तर सोपा क्वेश्चन होता. ऑप्शन्स जर मला कळले तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा तर मी सांगेल क्वेश्चन अवघड होता की सोपा होता. ठीक आहे, मग आता तुम्ही याच्यामुळे सगळे सराव क सगळे सरोवर करायचे का, लोकेशन करायचं का? नाही, तो एक ॲनालिटिकल क्वेश्चन होता. तिथे ऑप्शन्सवरती जाऊन हे बघा, हा क्वेश्चन कशा स्वरूपाचा होता, नेगेटिव्ह होता. सांबार लेकमध्ये जे पाणी आहे ते खारं का होत आहे, निगेटिव्ह आहे, पॉझिटिव्ह गोष्ट नाही आहे. पाणी वाढणं, पाण्याची पात्रता वाढणं, ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये हे क्वेश्चन्स जातात. हा क्वेश्चन निगेटिव्हमध्ये होता. ऑप्शनमध्ये पण निगेटिव्ह गोष्ट शोधा. जर तिथे क्लायमेट चेंज असेल ते ऑप्शन असणार आहे तुमचं, किंवा गव्हर्नमेंट चांगलं प्रोजेक्ट्स काही आणत आहे म्हणून खारं होतंय, नाही, गव्हर्नमेंट प्रोजेक्ट पॉझिटिव्ह गोष्ट आहे, क्वेश्चन निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह क्वेश्चन निगेटिव्ह आन्सर राहणार आहे. कळती एका संकल्पना? क्वेश्चन सोडवायची ही टेक्निक असते बरं का, आन्सर माहिती नसलं तर असं करायचं. त्यानंतर हिस्ट्रीवरती आपल्याला चार क्वेश्चन बघायला मिळालेले आहेत. मी तुम्हाला वारंवार सांगत आहे की प्लीज एक टाईमलाईन करून चला हिस्ट्रीची. त्या टाईमलाईनमध्ये तुम्ही अठराशे फिफ्टी सेवनच्या उठावापासून सुरुवात करा, त्यानंतर काँग्रेसची स्थापना एटीन एटी फाईव्ह करा, त्यानंतर तुम्ही नाईन्टीन झिरो फाईव्ह करा. मध्ये येणारे कायदे आहेत, त्या कायद्यामध्ये आपल्याकडे पार्लिमेंट विधिमंडळ कधी आलं, कोणत्या कायद्यामध्ये, इंडियन काउन्सिल्स ॲक्टमध्ये, ते शॉर्ट शॉर्टमध्ये करा, डीपमध्ये करायची गरज नाही आहे. वोटिंग राईट्स कधी मिळाले आपल्याला, तो कोणता कायदा आहे ते करा. त्यानंतर गांधीजी जेव्हा येतात नाईन्टीन नाईन्टीन, तो एक कालखंड करा. आपल्याला मी तुम्हाला सांगितलं होतं की समाज सुधारक करा म्हणून, समाज सुधारक महाराष्ट्र लेवलचे करून जा, स्वातंत्र्य सैनिक आणि रिव्होल्युशनरी करून जा. आज आपल्याला रिव्होल्युशनरीवरती क्वेश्चन भेटलेला आहे, पण मी हे सांगत होते तुम्हाला की महात्मा गांधी करून जा म्हणून, महात्मा गांधींवरती पण आज क्वेश्चन आलेला आहे. दुसरी गोष्ट, महात्मा गांधींचे जे ह्या दोन तीन चळवळी आहेत, चंपारण म्हणा, अहमदाबाद म्हणा, आणि त्यानंतर रॉलेट ॲक्टच्या वेळेस, त्यानंतर मिठाचा त्यांचा सत्याग्रह आणि भारत छोडो, ह्या गोष्टी त्यांच्या हमखास करून जा. आजच्या पेपरसाठी नाही, इथून पुढे सगळ्याच पेपरला हे क्वेश्चन येणार म्हणजे येणार.
सुभाषचंद्र बोस करून जा, कारण की सुभाषचंद्र बोस आता इकडे बघू शकता तुम्ही लाला लजपत रायवरती क्वेश्चन आलेला आहे, रिव्होल्युशनरीजकडे जात आहेत ते. तर आजच्या एका पेपरपुरतं नाही, पुढे सांगत आहे मी, रिव्होल्युशनरी, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सैनिक हे तिन्ही गोष्टी करून जा. महाराष्ट्राचे सगळे समाजसुधारक जे ठळक वैशिष्ट्ये ज्यांची आहेत ते, त्यांचे वृत्तपत्र कधी स्थापन केलेले आहे, ते कोणत्या चळवळीत होते का, ठीक आहे. आता हे जे होते अनंत कान्हेरे यांच्यावर आपल्याला पुढचा क्वेश्चन बघायला मिळालेला आहे की अनंत कान्हेरेंनी नाशिकच्या कलेक्टरची हत्या केली होती, I think Jackson की जॉन काहीतरी नाव होतं त्यांचं. तर ते काय चालू होतं तेव्हा, कोणती चळवळ चालू होती जेव्हा त्यांनी ही हत्या केली होती, ठीक आहे. लाला लजपत रायवरती क्वेश्चन अपेक्षित होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काँग्रेसची स्थापना कधी झाली. मग हा इंडिया रिलेटेड क्वेश्चन आहे का? इंडिया रिलेटेड जरी तुम्हाला वाटत असेल तरी तो महाराष्ट्र स्पेसिफिक आहे, समजून घ्या, महाराष्ट्र स्पेसिफिक आहे. मागच्या वेळेस विंटर सेशन नागपूरमध्ये होतं असा क्वेश्चन बघायला मिळालेला होता. यावेळेस काँग्रेसची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली हा क्वेश्चन आहे. पुढे इकॉनॉमिक्स, तुम्ही बरेच विद्यार्थी म्हणत होते की मॅम अर्थसंकल्पनावरती क्वेश्चन आलेला आहे, इकॉनॉमिक सर्वे करून जाऊ का, आकडेवारी करून जाऊ का? गरज नाही, शून्य क्वेश्चन आलेले आहेत, याचा अर्थ पुढेही शून्य येणार आहेत का असं नाही, एखादा क्वेश्चन येईल, आला तरी सगळ्यांचा चुकणार आहे. ओके, आता अर्थसंकल्प वाचा, तो एवढा मोठा डॉक्युमेंट वाचा, त्यामधून पण कोणता क्वेश्चन येणार आहे. हे बघा, कधी पण काय करत असतात की आपण जितकी मेहनत एखाद्या गोष्टीमध्ये घेतोय त्याचं तितकं फ्रूट येणार आहे का, त्याच्यापेक्षा तुम्ही इंग्लिश करा, मराठी करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला संभाव्य प्रश्न केले की तुम्हाला डायरेक्ट त्याच्यातून रिवॉर्ड मिळणार आहे, त्याच प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळणार. अर्थसंकल्प एवढा तुम्ही तीनशे चारशे पाचशे पेजेसचा वाचला तर त्याच्यातून तुम्ही जेवढं करू शकत आहात एवढ्या एक दोन दिवसात तेवढंच येणार आहे का? नाही. तुम्ही त्याची समरी जरी वाचली, नोट्स जरी वाचले तरी तो माणूस जितकी समरी काढून देतो आहे, काही गोष्टी त्याच्या वगळून टाकत आहे, त्याच्यातून येईल असं नाही आहे. It's okay, तुम्हाला नाही आलं कुणालाच येणार नाही. पाठ जरी केली आकडेवारी तरी ती लक्षात राहील असं नाही आहे. ही गोष्ट सोडून टाका. आजच्या शिफ्टच्या विद्यार्थ्यांना तर हा एक हॅपी मोमेंट असेल. करंट इव्हेंट्समध्ये एक इव्हेंट नमूद केला होता आणि तो कुठे झालेला आहे हे विचारलं होतं. तो इव्हेंट जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्यानंतर पुरस्कारावरती एक क्वेश्चन आला होता, तो डायरेक्ट पुरस्कार होता असं नाही आहे, बट तो पुरस्कारावरती क्वेश्चन होता. ठीक आहे. पॉलिटी मी तुम्हाला सांगत आहे, सगळे फंडामेंटल राईट्स, फंडामेंटल ड्युटीज करून जा, पाठ कसे करायचे ते पण मी तुमच्याकडे व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आज पुन्हा त्याच गोष्टीवरती आपल्याला क्वेश्चन बघायला मिळाले. पॉलिटीवरती चार क्वेश्चन होते आणि फंडामेंटल ड्युटीजवरती एक क्वेश्चन होता, फंडामेंटल राईट मूलभूत हक्क मूलभूत कर्तव्य याच्यावर एक क्वेश्चन होता, प्रस्तावनेवरती एक क्वेश्चन होता आणि सुप्रीम कोर्ट कोणत्या एका गोष्टीमध्ये फंडामेंटल राईट काढून घेऊ शकते टाईप काहीतरी क्वेश्चन होता. तो क्वेश्चन काय मला माहिती नाही, पण सांगणाऱ्या माझ्या स्टुडंटनी मला एवढंच सांगितलेलं आहे की उच्च न्यायालय आणि मूलभूत हक्क यांच्याशी रिलेटेड एक क्वेश्चन होता. तो काय होता जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला कळवा. हा एक क्वेश्चन होता. ठीक आहे, आता वापस सांगत आहे मी, राज्यशास्त्रामध्ये आर्टिकल वन कलम एक पासून कलम फिफ्टी वन ए पर्यंत सगळे कलम जे आहेत ती फक्त आहे काय कलम, त्याच्यामध्ये प्रोव्हिजन काय आहे, पूर्ण प्रोव्हिजन पूर्ण एक्सेप्शन्स करायची गरज नाही आहे. तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ बघा आपल्या ह्याच चॅनलवरती, कसं पाठ करायचं आहे त्या ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, तर हा जो जी एस जी केचा ॲनालिसिस होता तो प्लीज एक काम करा की मी जेवढं तुम्हाला सांगत आहे मागच्या लेक्चर्समध्ये जेवढा ॲनालिसिस दिला होता त्या प्रकारे क्वेश्चन्स येत आहे का एकदा कॉमेंटमध्ये सांगा. का बरं म्हणते मी, मी सांगते तसं येते का त्याच्यासाठी नाही म्हणते मी, माझा ॲनालिसिस बरोबर आहे का हे मला कळेल. काय होत असतं, स्टुडंट आणि शिक्षकामध्ये जर गॅप झाला ना तर त्यांनी शिक्षण पद्धती खालावते. आपल्यामध्ये गॅप नका असू देऊ, माझ्यासोबत कंटिन्यू तुम्ही संवाद साधा आणि ॲनालिसिसमध्ये कुठे माझी चूक होत आहे का किंवा तुम्ही जर मला काही क्वेश्चन सांगितले तर त्याने काय होईल, मी नवीन ॲनालिसिस पद्धती घेऊन येऊ शकते. ठीक आहे, ॲनालिसिससाठी स्टुडंट्सनी माझ्यासोबत बोलणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तर असा होता आपला जी एस जी केचा. जी एस जी के मला असं वाटतं की एटी पर्सेंट स्टुडंट्सला चांगला गेलेला आहे, जे विद्यार्थी माझ्याशी बोलले आहेत परस्पर. रिझनिंग, रिझनिंगमध्ये आपल्याला पहिल्या दिवशी पण अल्फा न्यूमरिक सिरीज होती, कशी येते आजचा मी डायरेक्ट क्वेश्चन सांगते तुम्हाला की एक समसंख्या होती, मग एक डॅश होती, मग पुन्हा सम होती, मग डॅश होती, मग अजून एक डॅश आणि मग विषम संख्या होती. आणि मग स्टुडंटला कळालं की बाबा इथे सम आहे, दोन आहे, इथे डॅश आहे, इथे चार आलेला आहे आणि असं करत ते समविषम संख्येची सिरीज आहे असं कळलेलं आहे. एक होती ही न्यूमरिकल सिरीज. दुसरा क्वेश्चन आला होता अल्फा न्यूमरिकल सिरीजमध्ये, याच्यामध्ये पण संख्या होती, अल्फाबेट्स होते, संख्या होती, अल्फाबेट्स होत्या, दोघांची वेगवेगळी सिरीज चालू होती. मागच्या शिफ्टमध्ये पण आपण असा ॲनालिसिस केलेला आहे. ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशनवरती तीन क्वेश्चन आले होते, म्हणजे ब्लड रिलेशन करूनच जा, महत्त्वाचं आहे. येत्या पुढच्या शिफ्ट्सला पण हा क्वेश्चन येईल, पुढच्या दिवशी पण हा क्वेश्चन येऊ शकतो. सिटिंग अरेंजमेंटवरती क्वेश्चन होता. सिटिंग अरेंजमेंटवरती क्वेश्चन जो होता तो तुम्हाला मी सांगते, म्हणजे तुम्ही त्या प्रकारचे क्वेश्चन्स अभ्यासून जाल. सर्कल होता, पहिल्या दिवशी पण सर्कल होता, शिफ्ट वन आणि टू दोन्ही याच्यामध्ये सर्कलमध्ये बसलेले होते लोक आणि यांचा जो फेस आहे ना तो आतल्या दिशेने होता, असा क्वेश्चन होता, आत बघत आहेत ते. आणि जर हे बाहेरच्या दिशेला बघत असले तर मग त्यांची जी आपण खाली मांडणी वाचतो ती दिशा थोडीशी बदलून जाते. आत बसलेले असताना सिनॅरिओ वेगळा असतो, बाहेर बसलेले असताना थोडा वेगळा असतो. तर सर्कल असं करून जा की दोन्ही बाजूनी तुम्ही अभ्यास करून जाल, तसे क्वेश्चन सॉल्व्ह करून जाल, असं करा.
त्यानंतर व्हिज्युअल मेमरी म्हणजे डायग्रामवरती क्वेश्चन्स होते. तुम्हाला हाफ डायग्राम दिली होती, तीन डायग्राम दिल्या होत्या, पुढे पुढची डायग्राम सोडवायची होती. जो ॲरो आहे तो कुठे जाईल, कधी स्टार दिलेला असतो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. याच्यावरती चार क्वेश्चन्स होते, म्हणजे सोपं आहे, विथ प्रॅक्टिस सोपं जाईल. ओके, पुढे पझलवरती तुम्हाला शिफ्ट टूमध्ये काल म्हणजे चार नोव्हेंबरला जे क्वेश्चन्स मिळाले होते सेम हुबेहूब त्याच प्रकारचे क्वेश्चन, लोकांची नावं बदलून आणि बाकी काही स्वरूप बदलून, पण क्वेश्चन त्याच स्वरूपाचा होता. काय होतं, एक बिल्डिंग आहे, ए ह्या मजल्यावरती राहतो, बी त्या मजल्यावर राहतो. मी मागच्याही शिफ्टमध्ये सांगितला होता, तसा अभ्यास करून जा, त्या प्रकारचे क्वेश्चन सॉल्व्ह करून जा. आज आपल्याला पुन्हा फ्लोअरवरती क्वेश्चन मिळालेला आहे. टेबलवरती काही लोकं बसली होती, तो क्वेश्चन पण पझलमध्ये आला होता. आणि डायरेक्शनवरती क्वेश्चन आला होता की एक माणूस नॉर्थकडे तोंड करून उभा आहे, मग तो इतक्या डिग्री इकडे जातो, इतके किलोमीटर दुसरीकडे जातो, आता तो त्याच्या ओरिजिनल दि दिशेच्या कुठे उभा आहे, असा क्वेश्चन आला होता. मला आपल्या TELEGRAM चॅनलवरती दोन तीन विद्यार्थ्यांनी सांगितलं, मला असं वाटतं त्यांनी परीक्षा दिली नसेल, मुद्दामून विद्यार्थ्यांना घाबरवण्यासाठी तो मेसेज असेल की मॅथ्स आलं होतं. मॅथ्स आलं नव्हतं. मॅथ्सचा अभ्यास करून जाऊ नका, तुमचा वेळ खाण्यासाठी अशा चर्चांमध्येच जाऊ नका. अशी कोणती आचारसंहिता लागली आहे, आता परीक्षा होईल का, पास होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ह्या गोष्टी नसतात. कोरोनामध्ये परीक्षा झाली होती आणि नाही जरी झाली तर तुम्हाला वेळ मिळणार आहे, काय होणार आहे, नाही होणार आहे परीक्षा, तर जेव्हा परीक्षा होणार आहे तेव्हा तुम्ही देणार नाही आहे का? आपल्याशी त्याचा संबंधच नाही आहे ना. त्या गोष्टींमध्ये पडू नका. कुणी जर सांगितलं सरळ मला कॉल करा, मॅम मॅथचा क्वेश्चन आला होता का, मी सांगून देईल. तेथे चर्चा करत टाईप करत बसू नका. पास होत नाही आणि विद्यार्थी, हे जे काम असतं ज्यांचं ते विद्यार्थी मला माहीत आहे काय करत असतात, त्यांच्या नादी लागू नका तुम्ही. मॅथ्स आलं नव्हतं, रिझनिंग डुएबल होतं, थोडं अवघड गेलेलं आहे, सिक्स्टी पर्सेंट ठीक होतं रिझनिंग असं आपण म्हणू शकतो. मराठीमध्ये पॅटर्न सेम फॉलो केलेला आहे. मराठीमध्ये त्यांनी काहीच इकडचं तिकडे केलेलं नाही आहे. जर तुम्ही चार नोव्हेंबरचा व्हिडिओ बघितला तरी जसं होतं तोच पॅटर्न आहे. समानार्थी विरुद्धार्थी आज आपण एक काम करू, याच्यावरती लेक्चर घेऊन येऊ, कारण की पहिल्या विद्यार्थ्यांनी तर मला दोन आणि एक सांगितले, दुसऱ्या विद्यार्थ्यांनी सांगितलं दोन दोन क्वेश्चन आले होते, समानार्थी दोन विरुद्धार्थी दोन. तुमची वोकॅबलरी नीट होण्यासाठी आज आपण एक मराठीचं समानार्थी विरुद्धार्थी लेक्चर घेऊन येऊ. जॉईन राहा तुम्ही, खूप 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 महत्त्वाचं राहील. सगळे टी सी एसचेच आपण त्याच्यामध्ये घेऊन येऊ. आणि हे जे विद्यार्थी आपल्या वर्गातले होते त्यांना पण त्याचा फायदा झालेला आहे. पी वाय क्यूमधनंच समानार्थी विरुद्धार्थी आलं होतं. ठीक आहे. वाक्यरचनावरती तीन आले होते, विशेषण आणि सर्वनामावरती पहिल्या दिवशी पण आले होते, आजही आलेत. विशेष विशेषणावर एक, सर्वनामावरती दोन. उतार्यावरती पहिल्या दिवशी पण तीन आले होते, आज पण तीन आलेले आहे. बट काठिण्यता वाढलेली आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला क्वेश्चन वाचला की उतार्यावरती ओळ मिळत होती आन्सरची आणि तुम्ही टाकून देत होते, बट टुडे असं नव्हतं. आज तुम्हाला थोडं ॲनालिटिकल डायरेक्ट क्वेश्चनचा आन्सर तिथे मिळत नव्हतं. ऑथरला म्हणायचं काय आहे ह्या प्रकारचा क्वेश्चन आला होता. तर आज इन्स्पेक्टरची, निरीक्षकची एक्झाम होती म्हणून एक्सपेक्टेड होती थोडी काठिण्यता लेवल, तर त्यांनी उतार्यामध्ये वाढवलेली आहे. पुढे शुद्ध लेखनावरती आपल्याला दोन क्वेश्चन बघायला मिळाले. इंग्लिश इंग्लिशमध्ये पुन्हा पॅसेजमध्ये विद्यार्थ्यांना थोडं अवघड गेलेलं आहे. जमलंच तर मी तुमच्यासाठी पॅसेज कसा सोडवायचा हा एक व्हिडिओ घेऊन येईल. पॅसेजवरती पाच क्वेश्चन आपल्याला आधी पण बघायला मिळाले होते, आज पण पाच क्वेश्चन आहे. पॅराजंबलवरती क्वेश्चन्स वाढलेले आहेत, तीन होते, आज पाच आलेले आहेत. पॅराजंबल पण आपण इथेच या चॅनलवरती कव्हर करून घेऊ. सिनॉनिम अँटोनिमवरती दोन्ही मिळून तीन क्वेश्चन आलेले आहेत. वोकॅब तुमचा चांगला पाहिजे, कारण की वोकॅबलरीवरती हे जे आहेत तुमचे one word substitution, synonym, antonym हे मिळून तुमचं वोकॅबलरी होतं. जर तुम्हाला एक लाईन एका शब्दामध्ये सांगता आली त्यालाच आपण वोकॅबलरी म्हणतो. तर ह्या वन वर्ड सबस्टिट्यूशनवरती फोर्थ नोव्हेंबरला एक एक क्वेश्चन होता, आज तुम्हाला क्वेश्चन वाढलेले दिसत आहे, म्हणजे पुढे पण तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन्स हमखास येणार आहेत. फ्रेजेसवरती दोन होते, इडियम्सवरती दोन होते आणि फिल इन the ब्लँकमध्ये ॲडवर्ब आणि वर्ब टाकायचे असे क्वेश्चन होते. पहिल्या दिवशी पण सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आलं होतं, आपल्याला माहिती होतं सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटवरती येणार आहे, आजही त्याच प्रकारचा क्वेश्चन होता. ठीक आहे, आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे की फिल इन the ब्लँकमध्ये कधी पण काही इम्पॉर्टंट गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, व्हिडिओ मोठा होईल, मी तुमच्यासाठी त्याच्यासाठी लेक्चर घेऊन येईल, पण हा पूर्ण अभ्यासाचा स्वरूप होता. मराठीमध्ये समास प्रयोग आलेलं नाही आहे, याचा अर्थ पुढच्या पेपर्सला येईल येणार नाही असं आहे का? नाही, वरवर करून जा, बट एटी पर्सेंट पॉसिबिलिटी आहे येणार नाही. ठीक आहे, जर आलं तर मग त्या पेपरची काठिण्यता वाढलेली असणार आहे आणि मग काही असं होईल की हा पेपर सोपा आहे आणि तो पेपर अवघड होता. But will see, will look into that. तुम्ही कोणता टॉपिक सोडून जा असं नाही म्हणत आहे मी, पण आपण जो इथे ॲनालिसिस सांगतोय ते टॉपिक जेव्हा रिव्हिजन करत आहात तेव्हा डबल वाचून चला. ठीक आहे, जसं मी जॉग्रफी सांगितलं, हिस्ट्रीची टाईमलाईन सांगितली तुम्हाला, पॉलिटी तर fundamental right, fundamental duty, directive principles आणि प्रस्तावना हे करूनच जा, याच्या बाहेर तुम्हाला क्वेश्चन येणार नाही. कमीत कमी जे पास होतात विद्यार्थी त्यांना एवढे क्वेश्चन्स सोडवता येत असतात. आपल्याला त्या लाईनमध्ये यायचं असेल तर याला आपण बेसिक हायजीन म्हणतो, एवढी बेसिक हायजीन आपल्याकडे असायला पाहिजे. ठीक आहे, प्लीज मला तुम्ही पुढच्या शिफ्टच्या विद्यार्थ्यांनी पण आपलं टेलिग्राम चॅनल ओपन आहे, तिथे क्वेश्चन्स टाकत जा. माझ्या ॲनालिसिसचा फायदा होतोय का, कुठे ॲनालिसिसमध्ये अजून काही बदल आणायचा आहे का ते पण सांगा. You are all open to comment on our Telegram channel. ठीक आहे, मी टेलिग्राम चॅनल खाली लिंक देऊन टाकेल आणि काही क्वेश्चन्स असतील तर कॉमेंटमध्ये सांगा. Thank you, thank you so much.